Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. सो चला मग आता आपल्या महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूयात. सो बघा मग, खरं तर आज आपण जो काही ब्लाऊज स्टिच करणार आहोत त्याचा कटिंगचा व्हिडिओ मी आधी ऑलरेडी टाकलेला आहे. तर आज आपण हा कटिंग केलेला ब्लाऊज स्टिच करायला सुरुवात करणार आहोत. तर बघा, अस्तर कसं जोडायचं, कारण बऱ्याचदा अस्तरचे जे काही ब्लाऊजचे पार्ट्स असतात तर ते एकाच साईडचे होण्याचे चान्सेस असतात आणि त्यामुळे ब्लाऊज बिघडतो, आपली कामं वाढतात, स्टिच केलेलं आपल्याला परत ओपन करावं लागतं, त्यामुळे ब्लाऊज पीस अस्तर खराब होतो. सो तसं होऊ नये त्यासाठी कुठला स्टेप बाय स्टेप फॉलो करत अस्तर जोडावं, तर इथून खरं तर आपण सुरुवात करणार आहोत. त्यानंतर हा ब्लाऊज आपण स्टिच करणार आहोत. बऱ्याचदा प्रिन्सेस ब्लाऊजचा पफ परफेक्ट येत नाही, तर कटिंगच्या व्हिडिओमध्ये मी कटिंग कशा पद्धतीने करायची, टक्स पॉईंट वगैरे, प्रिन्सेसचा शेप सविस्तर सांगितलेला आहे. पण स्टिचिंग करताना सुद्धा काही गोष्टी फॉलो करणं गरजेचंच असतं. म्हणजे जेवढं कटिंग महत्वाची असते तेवढी स्टिचिंग म्हणजे आपण कसं शिवतो हे देखील महत्वाचं असतं. मार्जिन कमी जास्त झाले, पार्ट्स थोडे सुद्धा वरखाली झाले तरी सुद्धा प्रिन्सेसचा पफ परफेक्ट येत नाही. सो त्यासाठी कुठला स्टेप बाय स्टेप फॉलो करत साईड पार्ट आणि प्रिन्सेसचा कटोरी पार्ट जोडावा, तर हे आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर गळापट्टी कशी लावायची, एवढंच नाही तर पुढच्या साईडला आपण छान असे डिझायनर लेस लावणार आहोत. तर खड्यांची लेस आहे स्टोनवाली, सो त्यासाठी कुठलं फूट म्हणजे सिंगल फूट यूज करायचं असतं. सो कशा पद्धतीने ते करायचं हे देखील आज सांगणार आहे. एवढंच नाही तर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे जे काही आपण हुकलूक पट्टी करत असतो तर ते किती इंचाच्या पट्ट्या घ्यायच्या, कशा पद्धतीने लावायचा. आपली हुक पट्टी ही बरोबर ब्लाउजवर असते, पण लूप पट्टी ही 1 इंचाची एक्स्ट्रा असते. सो कशा पद्धतीने ती करावी, बऱ्याचदा आपण ती ब्लाऊजवरच करतो आणि मग आपला संपूर्ण ब्लाऊजच चुकतो. सो तसं होऊ नये त्यासाठी कुठला स्टेप बाय स्टेप फॉलो करत हुकलूक पट्टी वगैरे लावावी. सो हे सगळं आज आपण सविस्तर बघणार आहोत. म्हणजेच आपण प्रिन्सेस ब्लाऊजचा फ्रंट पार्ट एकदम परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित स्टिच करणार आहोत, जेणेकरून तुमची फिनिशिंग फिटिंग नक्कीच परफेक्ट येईल. सो ह्या पद्धतीने नक्कीच स्टिच करा, एकदम परफेक्ट नक्कीच, ठीक आहे. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी प्रिन्सेस ब्लाऊजची स्टिचिंग सहजच करता येईल, ठीक आहे.
तर बघा मग मी म्हटल्याप्रमाणे इथे आपण ऑलरेडी ब्लाऊजची कटिंग केलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ याआधी टाकलेला आहे. सो आज आपल्याला स्टिचिंग करायची आहे. आता स्टिचिंग करताना म्हणजे प्रिन्सेस ब्लाऊज शिवताना किंवा कुठलाही ब्लाऊज असो, सगळ्यात पहिली स्टेप असते ती म्हणजे आपलं जे काही ब्लाऊजचं अस्तर आहे तर ते परफेक्ट जोडणं, जे नेहमी परफेक्ट जोडलं जात नाही. बरेचसे पार्ट्स एकाच साईडचे होतात. सो त्यासाठी हे पद्धतीने दोन पार्ट सगळ्यात आधी वेगवेगळ्या साईडने ठेवून घ्यायचे आहे. त्यानंतर हा पार्ट जरा जॉईंट आहे, सो तो मी कट करून सेपरेट करून घेते. आणि आता अस्तर जोडताना मी ज्या काही स्टेप बाय स्टेप फॉलो करत अस्तर जोडत आहे तर तुम्ही सुद्धा तसंच जोडा, जेणेकरून तुमचे पार्ट सुद्धा व्यवस्थित वेगवेगळ्या दोन साईडचे होतील, एकाच साईडचे होणार नाही. या पद्धतीने आधी ठेवलं की मग कडेकडेने टीप मारून जोडायला सुरुवात करायची. आता महत्त्वाचं म्हणजे हे जोडताना सुद्धा आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे पकडायचं आहे, कारण की कटिंग करताना आपण हे मार्जिन कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. त्याचबरोबर जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, कुठे फुगा येणार नाही. तर या छोट्या मोठ्या गोष्टीची आपल्याला काळजी करायची आहे, म्हणजे काळजी घ्यायची आहे आणि ती काळजीपूर्वक अस्तर जोडायचं आहे. कारण अस्तर जर परफेक्ट जोडलं गेलं तर बाकीचे गोष्टी सुद्धा आपल्या एकदम परफेक्ट येतात, म्हणजे ब्लाऊज स्टिच करणं वगैरे सगळंच. तर पहिली बेसिक स्टेप असते अस्तर जोडणं. तर बघा मग आपण हे कटोरी पार्टचे प्रिन्सेस कटोरी पार्टचे दोन्ही पार्ट जोडून घेतले. त्याच पद्धतीने साईड पार्ट दोन वेगवेगळ्या साईडला ठेवून घ्यायचं जसं आपण आधी ठेवलं होतं, आणि ते सुद्धा इथे जोडायला सुरुवात करूयात. तर ते सुद्धा आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. मी हे पुन्हा पुन्हा सांगते कारण बऱ्याचदा आपण भरपूर सारं मार्जिन पकडतो आणि मग ब्लाऊजचं सगळं फिनिशिंग आणि लुकच बिघडतं. सो तसं होऊ नये त्यासाठी. त्याचबरोबर जोडताना गोळा करून होऊन द्यायचं नाही, तिरकं वगैरे जाणार नाही. या छोट्या मोठ्या गोष्टींची आपल्याला इथे खरं तर काळजी घ्यायची आहे. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की अस्तर आपलं परफेक्ट कटिंग असतं, ब्लाऊज पीसचा कपडा आपण एक्स्ट्राचा घेत असतो, जेणेकरून आपल्याला हे जोडताना कमी पडायला नको खरं तर यासाठी. सो बघा मग फायनली प्रॉपर फिनिशिंगचे इथे चारही पार्ट आपण इथे जोडून घेतलेले आहे. त्यानंतर मी म्हटल्याप्रमाणे जे काही आपलं एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले परफेक्ट मापाचे पार्ट्स इथे रेडी होतील आणि आपल्याला ब्लाऊज स्टिच करायला सुरुवात करता येईल. ठीक आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे स्टिचिंगचा पहिला पॉईंट असतो किंवा पहिली स्टेप म्हटलं तरी चालेल, ती म्हणजे परफेक्ट असं अस्तर जोडणं. सो मी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने अस्तर जोडा, जेणेकरून तुमचे पार्ट्स हे वेगवेगळे होतील दोन साईडचे, कारण बऱ्याचशा कमेंट्स असतात आणि बऱ्याच जणांच्या चुका होतात की दोन्ही पार्ट्स एकाच साईडचे होतात. सो त्यामुळे काय होतं की आपला ब्लाऊज चुकतो, आपली कामं सुद्धा बरीचशी वाढतात. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय काळजीपूर्वक जोडून पण घ्यायचं आणि एक्स्ट्राचा कट सुद्धा करायचा, म्हणजेच आपले परफेक्ट मापाचे पार्ट्स रेडी होतील आणि परफेक्ट ब्लाऊज आपण स्टिच नक्कीच करू शकू. तर बघा साईड पार्टचं तर झालेलंच आहे. त्यानंतर जे काही प्रिन्सेसचा कटोरी पार्ट आहे तर त्याचे सुद्धा पार्ट्स आपण इथे खरं तर म्हणजे एक्स्ट्राचं जे काही मेन फॅब्रिक आहे तर ते कट करून घेत आहोत. आणि फायनली तुम्ही इथे बघू शकतात की आपलं हे सगळं एक्स्ट्राचं कट झालेलं आहे आणि सगळे पार्ट्स आपले इथे परफेक्ट रेडी झालेले आहे. सो आता आपण स्टिचिंग करायला सुरुवात करूयात.
तर बघा, मग सगळ्यात आधी आता आपल्याला साईड पार्ट आणि प्रिन्सेसचा कटोरी पार्ट एकमेकाला जोडून घ्यायचा. तर हे दोन पार्ट्स या पद्धतीने समोरासमोर ठेवायचे. त्या साईडला एक कटोरी पार्ट्स ठेवून घेतले प्रिन्सेसचे आणि आता एक पार्ट सरळ, दुसरा पार्ट त्यावर उलटा ठेवायचा आहे आणि प्रिन्सेस ब्लाऊजला नेहमी खालच्या साईडने जोडायला सुरुवात करायची, जेणेकरून थोडंफार एक्स्ट्रा झालं तर मुंड्याच्या साईडला आपण ते कट करू शकू, पण आपल्या फिटिंगला प्रॉब्लेम येणार नाही. पण जर तुम्ही वरच्या साईडने स्टार्ट केलं जोडायला आणि खालच्या साईडला म्हणजे कमरेच्या साईडला जर ते कमी जास्त झालं तर होतं काय की आपण ते एक्स्ट्राचा कट करतो आणि आपला पफच बिघडतो आणि पफ बिघडला की आपलं संपूर्ण ब्लाऊजच चुकतो. सो तसं होऊ नये त्यासाठी एकदम परफेक्ट प्रॉपर व्यवस्थित काळजीपूर्वक खालच्या साईडने आपल्याला ते जोडायला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे हे दोन पार्ट जोडताना आपल्याला टेपच्या 3 लाईन एवढं मार्जिन इथे पकडायचं आहे, जेणेकरून आपलं मार्जिन खूप जास्त पण व्हायला नको आणि खूप कमी सुद्धा व्हायला नको. त्यासाठी खरं तर ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. सो बघा, मग अतिशय काळजीपूर्वक आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे, कारण की हा जो काही गोलाकार शेप असतो तर तो बऱ्याचदा जोडताना काय होतो, गोळा होतो किंवा आपण एकदम प्रॉपर खेचून खेचून धरला तर तो एक्स्ट्राचा होतो. तर आपल्याला दोन्ही पण पार्ट न खेचता खरं तर इथे जोडून घ्यायचे आहे. आणि बघा, आपण इथे डबल टिप सुद्धा देऊन घेतलेली आहे. आता संपूर्ण ब्लाऊज स्टिच करताना मी जिथे जिथे तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला डबल टिप द्यायची आहे तर तिथे तिथे तुम्ही डबल टिप देऊन घ्यायची. तर बघा किती प्रॉपर परफेक्ट असा पफ साईज आपण हा पार्ट जोडून घेतला. सेम त्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडचा पार्ट सुद्धा जोडून घेऊयात. सो पुन्हा सांगते, स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित डबल टिप देऊन लॉक करायचा आहे. जोडताना अतिशय काळजीपूर्वक जोडायचा आहे, अजिबात कुठलाच पार्ट खेचायचा नाहीये. बरोबर कटिंग असेल तर जसं आता आपला आधीचा पार्ट्स व्यवस्थित काटोकाट पुरले तसाच हा पार्ट सुद्धा पुरणार आहे. म्हटल्याप्रमाणे टेपच्या 3 लाईन एवढं सुद्धा मार्जिन व्यवस्थित पकडायचं, म्हणजे ते परफेक्ट आपलं जोडलं जातं. आणि इथे बघा आपण डबल टिप सुद्धा देऊन घेऊयात. आणि खरं तर इथे तुमच्या लक्षात येईल की साईड पार्ट कटोरी पार्ट एकदम काटोकाट व्यवस्थित पुरलेला आहे, कुठेही काहीही कमी जास्त झालेला नाहीये. सो तुम्ही सेम ह्या पद्धतीने कटिंग करा, स्टिचिंग करा, तुमचं सुद्धा नक्कीच परफेक्ट आहे. सो बघा दोन्ही पण पार्ट्स आपले इथे परफेक्ट असं पफ साईज स्टिच झालेले आहे. त्यानंतर पुढची स्टेप आहे ती म्हणजे इथे आपल्याला हुकलूक पट्टी लावायची आहे. सो आता आपण इथे मोजून घेऊयात, आधीच्या जो काही कस्टमरने मापाला ब्लाऊज दिलेला असेल तर त्याची हुकलूक पट्टी किती आहे ते, कारण बऱ्याचदा काय होतं की हुकलूक पट्टीना खूप मोठ्या होतात असं म्हणजे कमेंट्स येत असतात बऱ्याचशा. सो त्यामुळे मग मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सो बघा आता हा कपडा आपण इथे डबल फोल्ड करूयात. साधारणतः डबल फोल्ड करून 1 ते 1.25 इंचाची पट्टी आपल्याला इथे कट करायची आहे. तुमच्याकडे कपडा कमी असेल तर तुम्ही इथे सिंगल पट्टी लावली तरी चालेल, पण डबल फोल्ड लावल्यावर काय होतं, फिनिशिंग पण छान येते आणि प्रॉपर परफेक्ट सुद्धा हुक पट्टी लागली जाते. तर बघा वरच्या साईडला पट्टी ठेवलेली आहे, साधारणतः 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवून एक टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर पट्टी आतल्या साईडने फोल्ड करून वरच्या साईडला आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. दाबटीप देताना आतल्या अस्तरच्या पट्टीचा कपडा कुठेही कशाही पद्धतीने वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची. त्यानंतर या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायचं आणि पुन्हा वरच्या साईडला आपल्याला इथे एक टीप मारून घ्यायची. सो बघा किती छान परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपली इथे हुकपट्टी तयार झालेली आहे. ठीक आहे, या पद्धतीने जर तुम्ही हुकपट्टी लावली तर तुमची सुद्धा नक्कीच परफेक्ट होईल. त्यानंतर आपल्याला लूप पट्टी लावायची. लूप पट्टी आपण इथे साधारणतः डबल फोल्ड करून 2.5 इंचाची कट करून घेतलेली आहे. तर ती वरच्या साईडने एक्स्ट्राची असते, त्यामुळे ती सगळ्यात आधी खालच्या साईडने ठेवायची आणि 0.25 इंच मार्जिन ठेवून इथे टीप मारून घेऊयात. म्हणजे अगदी अपोजिट आहे, हुकपट्टीच्या अपोजिट लूप पट्टी आहे. हुकपट्टी वरच्या साईडने ठेवतो, ही खालच्या साईडने ठेवायची. ती खालच्या साईडने फोल्ड होते, ही वरच्या साईडने फोल्ड होते. आणि फोल्ड तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने केलेली आहे. जिथे टीप होती बरोबर त्याच लेवलवर आपल्याला फोल्ड करून इथे ही टीप मारून घ्यायची आहे. आणि परफेक्ट अशी आपली 1 इंचाची ही पट्टी तयारच झाली पाहिजे. जर कमी तयार झाली तर मग आपल्या फिटिंगला प्रॉब्लेम येतो, हुकलक पट्टीमध्ये गॅप पडतो. सो तसं होऊ नये त्यासाठी एकदम काळजीपूर्वक मी ज्या पद्धतीने इथे लूप पट्टी लावलेली आहे त्याच पद्धतीने तुम्ही लावायची आहे. आणि फायनली एकदम परफेक्ट अशी आपली हुक आणि लूप पट्टी दोन्हीही इथे लागल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर इथे आपल्याला कमरपट्टी लावायची आहे. तर 1-1 इंचाच्या मी इथे पट्ट्या कट केलेल्या आहेत, कारण की हुक लूप पट्टीसाठी डबल डबल फोल्ड कपडा घेतला होता, त्यामुळे कमरपट्टीसाठी कपडा एकदम कमी उरलेला आहे. बट ठीक आहे, चालतं, पण हुक लूप पट्टी आपली व्यवस्थित तयार होणं गरजेचं असतं. आणि साधारणतः 0.25 इंच किंवा टेपच्या 3 लाईन एवढं मार्जिन पकडत आपल्याला इथे टीप मारून या पट्ट्या जॉईन करून घ्यायच्या आहे. तर पट्टी थोडी कमी पडली तर मी डायरेक्टच इथे जॉईन दिलेला आहे आणि इथे शेवटी सुद्धा डबल फोल्ड करून डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचं. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडच्या पार्टला सुद्धा आपण इथे जोडून घेऊयात. स्टार्टिंगला बरोबर फोल्ड करून घेतली पट्टी आणि व्यवस्थित एकसारखं मार्जिन पकडत खरं तर आपण ह्या पट्ट्या लावून घेऊयात. ठीक आहे, आता ह्या पट्ट्या लावून झाल्यानंतर त्या पट्ट्या आपल्याला आतल्या साईडने फोल्ड करायच्या आहे बघा, आणि वरच्या साईडला द्यायची आहे दाबटीप. तर बघा इथे सुद्धा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही पट्टी आहे अस्तरची तर त्याचा कपडा वरती दिसता नाही, जेणेकरून आपली ब्लाऊजची फिनिशिंग बिघडायला नको. तर या छोट्या मोठ्या फिनिशिंगच्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा प्रॉपर छान फिटिंग आणि फिनिशिंग सहित ब्लाऊज स्टिच करता येईल. तर बघा किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर इथे दाबटीप झालेली आहे आपली आणि हुकलूक पट्टी सुद्धा एकदम प्रॉपर झालेली आहे. आता आपल्याला इथे लावायची आहे गळापट्टी. तर बघा मी पुन्हा सांगते की हुकलूक पट्टी एकदा मोजून घ्यायची. आता आपल्याला इथे 8ची तयार हवी आहे, तर बऱ्यापैकी एक्स्ट्रा आहे आणि पाव पाव इंच अजून एक्स्ट्राचा ठेवायचा आहे आपल्याला. आणि बघा ह्या पद्धतीने किंचितसं कट करून घ्यायचं आहे, गोलाकार शेपला अटॅच करतच. तर बघा मी इथून हे किंचितसं एक लाईन एवढंच कट करायचं होतं आपल्याला, जास्त काही कट करायचं नव्हतं. हे बघा, ठीक आहे. आणि आता मार्जिनमध्ये तर आपलं ते जाणारच आहे. आणि 8 इंचाची आपल्याला रेडी इथे ही हुकलूक पट्टी तयार करायची आहे. ठीक आहे, आता मी म्हटल्याप्रमाणे हुकलूक पट्टी तर झालेली आहे. आता आपल्याला इथे गळापट्टी रेडी करायची आहे. तर गळापट्ट्याला आपल्याला स्ट्रेचेबल कपड्यामध्ये पट्ट्या काढाव्या लागतात, कारण की स्ट्रेचेबल कपडा हा ताणला जातो आणि गळ्याचा आकार व्यवस्थित येतो. स्ट्रेचेबल कपडा म्हणजेच तिरक्या पट्ट्या. तर बघा मग 1-1 इंचाची मार्किंग करून घेतली आणि 2 पट्ट्या 2 साईडसाठी आपण इथे कट करून घेऊयात.
ठीक आहे. आता खरं तर इथे ना मी एक्स्ट्राचा कपडा यूज केलेला आहे, दुसरा माझ्याकडे मॅचिंग होता तो, कारण की ब्लाऊज पीस मधला इथे पुरतच नव्हता. 1 मीटर घेतला होता मी कपडा, तरी सुद्धा पुरला नाही, कारण बाही पण मोठी होती. सो तुम्ही सुद्धा तुमच्याकडे दुसरा मॅचिंग कपडा असेल तर तो यूज करू शकता किंवा मग जॉईंट देऊन सुद्धा इथे पट्ट्या तयार करू शकता. ठीक आहे. आता बघा सगळ्यात आधी ही पट्टी आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायची आहे आणि इथे ह्या पद्धतीने ठेवून एक लाईन टेपच्या 2 लाईन एवढं मार्जिन पकडत टीप मारून घ्यायची आहे किंवा 1 फूटच्या म्हणजे लेवलमध्ये सुद्धा तुम्ही इथे टीप मारू शकता. ठीक आहे. टीप मारताना अतिशय काळजीपूर्वक टीप मारायची आहे आणि इथे आपल्याला फोल्ड सुद्धा करायची आहे शेवटी आणि डबल टीप सुद्धा देऊन घ्यायची. लगेचच कंटिन्यू दुसऱ्या पार्टला पण लावून घेऊयात. तर तिथे सुद्धा आपल्याला स्टार्टिंगला डबल टीप देऊन घ्यायची आहे बघा आणि बरोबर व्यवस्थित थोडं थोडं पकडत पकडत आपण इथे सेम टेपच्या 2 लाईन एवढं म्हणजेच पाव इंच एवढं मार्जिन पकडत आपल्याला इथे ही पट्टी लावून घ्यायची आहे. तर पट्ट्या 1 इंचाच्या काढलेला आहे. तर ही पट्टी लावताना तुम्हाला जर अवघड जात असेल तर तुम्ही 1.25 इंचाच्या पट्ट्या सुद्धा कट करू शकता. ठीक आहे. आता बघा इथे पट्टी लावल्यानंतर गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही पट्टी आतमध्ये फोल्ड करू तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित गोलाकार व्यवस्थित अशी फोल्ड व्हावी आणि गळ्याचा आपला आकार जो आहे तर तो प्रॉपर असा गोल यावा, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट. तर बघा मग आतमध्ये फोल्ड केलेला आहे आणि सिंपल टीप मारायची आहे. तिथे सुद्धा पाव इंच एवढं मार्जिन ठेवूनच टीप मारून घेणार आहेत. बघा मी फक्त व्यवस्थित पकडायचं आहे आणि आता ही टीप मारताना जी काही आतली पट्टी आहे तर ती वरती अजिबातच दिसायला नको, तर याची आपल्याला काळजी खरं तर इथे घ्यायची आहे. एक साईडची पट्टीला टीप मारून झाल्यावर कंटिन्यू लगेचच दुसऱ्या साईडचं सुद्धा आपण इथे टीप मारून घेऊयात आणि तिथे सुद्धा सेम तसाच मार्जिन ठेवायचा आहे. खरं तर व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल कशा पद्धतीने मी इथे मार्जिन ठेवलेलं आहे ते. ठीक आहे. आणि प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपली इथे गळापट्टी लावून झालेली आहे आणि गळापट्टी लावण्याच्या बऱ्याचशा पद्धती आहे, पण ही पद्धत सगळ्यात सोपी आणि प्रॉपर फिनिशिंगवाली आहे. सो तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने गळापट्टी नक्कीच लावू शकता. सो बघा किती छान अशा प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपले हे पार्ट्स इथे रेडी झालेले आहेत. यानंतर आता आपल्याला गळ्याच्या साईडला एक लेस लावायची आहे. तर बघा इथे मी ही लेस घेतलेली आहे. तर ही स्टोनवाली लेस आहे, तर आपण बाहीला, बॅकनेकला, डिझाईनला सगळ्यांना हीच लेस यूज केलेली आहे. सो मॅचिंगच लेस इथे लावतोय. तर ही स्टोनवाली लेस आहे, त्यामुळे आपल्याला इथे सिंगल फूट यूज करायचा आहे. त्याचबरोबर जिथे आपली लास्टची टीप येते तर तिथली स्टोन आपल्याला काढायचं आहे. तर जे काही कटर असतं तर त्याच्या सहाय्याने मी छोटे छोटे कट मारून ती जी काही स्टोन लेस आहे तर ती काढून घेत आहे फोल्डिंग पुरता, म्हणजे जिथे आपली सुई येणार आहे तिथे. कारण की जर का सुई खाली आपला स्टोन आला तर सुई तुटू शकते, मशीनला पुन्हा बरेचसे प्रॉब्लेम्स येतात, आपल्याला असं वाटतं की काही होणार नाही, पण बरेच छोटे मोठे प्रॉब्लेम स्टार्ट होतात. त्यामुळे आठवणीने जर का तुमच्या लेसला ब्लाऊजला कुठेही स्टोन असेल तर तो जिथे आपली टीप येणार आहे तर तिथून काढून घ्यायचा आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीची जर लेस असेल तर तिथे आपल्याला खरं तर सिंगल दाब यूज करायचा असतो. ठीक आहे, तर बघा मग किती प्रॉपर छान फिनिशिंग सहित आपण ही लेस लावून घेतलेली आहे. आणि खरं तर या लेसमुळे आपल्या ह्या ब्लाऊजच्या फ्रंट पार्टला अजूनच सुंदर असं लुक आलेला आहे. आणि लेस पण बघा किती सुंदर आहे. सो अशी लेस तुम्ही सुद्धा यूज करा, नक्कीच तुमचा ब्लाऊज छान अट्रॅक्टिव्ह दिसेल. म्हणजे काठपदरची साडी वगैरे असेल तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीची लेस फक्त पुढच्या एकाच साईडला लावायची आहे, ज्या साईडला आपली हुक असतो, म्हणजे एकच पार्ट आपला दिसतो ना, दुसऱ्या साईडचा पार्ट आपला पदरच्या खाली जातो, त्यामुळे मग दोन्ही साईडनी लेस लावायची गरज नाही, एक साईडनी लावलं तरी चालते. ठीक आहे, सो बघा मग फायनली खूप सुंदर प्रॉपर फिनिशिंग सहित आपला हा पुढचा पार्ट इथे रेडी झालेला आहे. आणि संपूर्ण पार्टची कटिंग स्टिचिंग मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. पफ वगैरे सगळंच एकदम परफेक्ट सुद्धा आलेला आहे. सो तुम्ही सुद्धा या पद्धतीने स्टिच करा. हुक लूप पट्टीची सुद्धा फिनिशिंग खरं तर खूप सुंदर आलेली आहे, कारण की ती सुद्धा मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो या पद्धतीने तुम्ही नक्कीच स्टिच करा, तुमचा सुद्धा प्रिन्सेसचा पार्ट नक्कीच परफेक्ट येईल आणि पफ सुद्धा परफेक्ट येईल. कारण बऱ्याचशा कमेंट्स येत आहेत की पफच व्यवस्थित येत नाहीये, त्यामुळे फिटिंगला प्रॉब्लेम येतो. तर कटिंग करताना ज्या पद्धतीने पफसाठी टिप्स सांगितल्या त्या फॉलो करा. तर बघा मग खरं तर आज मी तुम्हाला जे काही सांगितलेलं आहे तर ते सगळं अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर फिनिशिंगच्या टिप्स सुद्धा, कारण माझं नेहमीच म्हणणं असतं की तुम्ही ब्लाऊज शिवा, कटिंग करा किंवा बाही डिझाईनची असो किंवा बॅकनेक डिझाईनचा असो, पण ते एक परफेक्ट असं फिनिशिंग सहित येणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. सो मी तुम्हाला प्रत्येक वेळेस महत्त्वाच्या टिप्स ट्रिक्स सहितच शेअर करत असते, डिझाईन असो किंवा काही पण असो. सो त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा, नक्कीच परफेक्ट फिनिशिंग सहित तुमची डिझाईन असो ब्लाऊज असो नक्कीच रेडी होईल. ठीक आहे, सो आज मी जे शिकवलेलं आहे त्या पद्धतीने नक्की करून बघा आणि जर त्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.